सध्याची कोविड नाईन्टीनची भयंकर परिस्थिती पाहता कुठल्याही प्रशासनाच्या उपाययोजनांची वाट न पाहता शहरातील कानडी मळा परिसरातील अक्षय कानडी या युवकाने आपल्या मैत्रीतील काही युवकांना सोबत घेत स्वखर्चाने परिसरात फवारणी करण्याचा अतिशय उत्तम असा उपक्रम राबविण्याचे काम हाती घेत परिसरातील नागरिकांच्या हृदयात स्थान मिळवण्याचे काम केले आहे.
सध्याची सिन्नर शहरातील कोरोनाची भीषण परिस्थिती लक्षात घेता आपल्या घरची तसेच परिसराची जबाबदारी आपण स्वतः घ्यावी या हेतूने कुठल्याही प्रशासनाच्या उपाययोजनांची वाट न पाहता कानडी मळ्यातील अक्षय कानडी याने स्वखर्चाने परिसरात औषध फवारणीचा निर्णय घेतला. त्यास त्याला त्याच्या मित्रांनी देखील उत्तम अशी साथ दिल्याने या उपक्रमाची सुरुवात त्यांनी केली व गुळवंच रोडवरील तसेच बारागाव पिंपरी रोडवरील सर्व परिसरात औषधाची फवारणी करून वाढत असलेल्या रुग्णसंख्येला काही अंशी आळा बसण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केल्याचे दिसत आहे. या उपक्रमात स्वतः अक्षय कानडीसह मंगेश कानडी, सचिन गीते, प्रकाश कानडी, सचिन कानडी, स्वप्नील कानडी, प्रतीक कानडी, हनुमंता तांबे, निखिल पाटील, योगेश माळी, बाबाजी शिरसाट आदींनी यात आपला सहभाग नोंदवत परिसरात औषध फवारणी केली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सचिन गीते. आज कानडीमाळ्यात कोरोनाचा प्रादुर्भाव खूप वाढला आहे, तरी आमच्या कानडीमाळ्याचे युवा नेतृत्व अक्षय भाऊ कानडी यांनी स्वखर्चाने सॅनिटायझर सर्व कानडीमाळ्यात मारलेला आहे. तरी कोणाच्या काही समस्या असेल तरी अक्षय भाऊंना फोन करा, त्यांना सांगा का आमच्या कानडीमाळ्यात समस्या आहे, काय असेल नसेल त्यांनी सांगावा, हीच नम्र विनंती कानडीमाळ्यावर.
नमस्कार, मी अक्षय कानडी. कानडी मळ्यामध्ये कोरोनाचा खूप प्रादुर्भाव वाढल्यामुळे मी स्वतः वैयक्तिक खर्च करून पूर्ण सॅनिटायझर मारलेला आहे कानडी मळ्यात. मला मित्रपरिवाराने खूप साथ दिली. कानडी मळ्यामध्ये काही समस्या असेल तर बिनधास्तपणे मला सांगाव्यात, मी सोडवायला तयार आहे.